श्रोते हो नमस्कार. अवधूत चिंतन श्री gurudev datta. तळमळ लागल्यावर गुरुभेट निश्चितच होते. काय करावे हे मनुष्याला कळते, पण त्याचे मन त्याला आवरता येत नाही. विषयाचा उपभोग घेताना आपले मन त्यामध्ये रंगून जाते आणि त्याचे सुखदुःख निस्तारताना आपली मात्र भ्रमिष्ठासारखी चित्तवृत्ती होते. आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक, सद्विचार, दुसरी नामस्मरण आणि तिसरी सत्संगती. संत ओळखणे फार कठीण आहे. आपण त्याच्यासारखे व्हावे तेव्हाच तो कळायचा. त्यापेक्षा सद्विचार बाळगणे सोपे. भगवंताचा विचार तोच सुविचार होई. भगवंताच्या कथा ऐकाव्यात, त्याच्या लीला वर्णन कराव्यात, त्याच्या वर्णनाचे ग्रंथ वाचावेत, पण याही पेक्षा आपल्याजवळ राहणारे असे त्याचे नाम घ्यावे. तुम्ही नेहमी नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडता संतच, अगदी हिमालयातले संत सुद्धा तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नकोच ना. तुम्ही म्हणाल की आम्हाला ते करता येत नाही, पण आपण आपल्या मुलांना शाळेत घालतो. तो न शिकला किंवा त्याला अभ्यास येत नसला तर पुन्हा त्याच वर्गात त्याला बळजबरीने ठेवतोच की नाही? त्याला एखादी विद्या आली नाही तर दुसरी कोणती येईल ती शिकवतोच की नाही? आणि त्याने आपल्या पोटापाण्याची व्यवस्था करायला तयार व्हावे म्हणून आपल्याला तळमळ लागतेच की नाही? तशी परमेश्वर मिळावा म्हणून आपल्याला तळमळ लागली आहे का? तशी तळमळ लागली म्हणजेच तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल. तो सारखा तुमच्याकरिता वाट पाहतच असतो. बघा, आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंत, म्हणजे देह आहे तोपर्यंत काळजी घेईल, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. त्याला देह नसला तरी तो नाही असे समजू नका. तुम्ही दूषित झालात म्हणजे तो दूषित होतो आणि म्हणून तुम्ही केव्हाही दूषित होऊ नका. देहाचे भोग येतील जातील, पण तुम्ही सदा आनंदात राहा. तुम्हाला आता काही करणे उरले आहे असे समजूच नका. गुरुभेट झाली म्हणजे तुम्ही तुम्हीपणाने उरतच नाही, मात्र गुरुला अनन्य शरण जा.
एक शिष्य मला भेटला तेव्हा तो आनंदाने नाचू लागला. मी त्याला विचारले, तुला एवढा कसला आनंद झाला आहे रे? त्यावरती तो म्हणाला, मला आता आनंदाशिवाय दुसरे काही उरलेच नाही, कारण आज मला गुरु भेटले. जो असा झाला ना त्याला खरी गुरुची भेट झाली. तरी तुम्ही गुरुला अनन्य शरण जा, म्हणजे तुम्हाला आणखी काही करण्याची जरुरीच राहणार नाही. चला तर आज इथेच थांबूयात, पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री gurudev datta.